नाशिकमधील अशोका मेडिकल हॉस्पिटल यांनी एक अभिमानास्पद यश संपादन करत उत्तर महाराष्ट्रातील पहिल्या हॉस्पिटल म्हणून या रुग्णालयाला ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटर म्हणून अधिकृत मान्यता प्राप्त झाली आहे रुग्णालयाच्या उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा अत्याधुनिक सुविधा तज्ज्ञ डॉक्टरांची टीम रुग्णांच्या जलद व प्रभावी उपचार प्रक्रियेबद्दल ही मान्यता मिळाली असल्याचे डॉक्टर विशाल साळवे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे नमस्कार मी डॉक्टर विशाल सावे कन्सल्टंट न्युरोलॉजिस्ट अशोक अम्युटिकल हॉस्पिटल आणि डायरेक्टर ऑफ ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटर नाशिक आज हा जो प्रोग्राम केला आहे आपण हा मोस्टली एक इनॉग्रेशन केलं आहे ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटरचं नाशिकमध्ये आणि ते पण आपल्या क्वालिटी अँड ॲक्विडेशन इन्स्टिट्यूटने ॲक्रेडिशन दिलेलं एक नॉर्थ महाराष्ट्रातलं पहिलं हॉस्पिटल आहे जिथे एक ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटर आहे एक स्ट्रोक रेडी हॉस्पिटल आहे कुठल्याही प्रकारचा स्ट्रोक पेशंट जेव्हा आपल्या इमर्जन्सीला येतो तिथपासून पुढची जी ट्रीटमेंट असते ॲक्युट स्ट्रोकची त्यामध्ये थ्रोमोलायसिस थोबेक्टॉमी इंटरव्हेन्शन रेडिओलॉजीस किंवा सगळी जी फॅसिलिटी आहे आयपासनं न्यूरोलॉजीपासून चोवीस तास अव्हेलेबल आहे ज्यालाच आपण ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटर म्हणतो जेव्हा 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 एका पेशंटला अचानकपणे हे बी फास्ट एक बॅलन्स अचानक तोल जाणे ई अचानकपणे दृष्टी जाणे यस यस म्हणजे अचानक स्पीच स्लरिंग ऑफ स्पीच होणे हात आणि पायाचा पॅरालिसिस होणे किंवा शेवटचा टाईम जेव्हा जेव्हा पेशंट साडेचार तासाच्या आतमध्ये ते सगळे बी फास्टचे लक्षणं घेऊन आपल्याकडे येतो तेव्हा एक कोड व्हाईट आम्ही एक ॲक्टिवेट करतो आणि हा कोड व्हाईट एक जेव्हा ॲक्टिव्हेट होतो तेव्हा आमची सो स्ट्रोक टीम जी आहे ती सर्व पाच ते दहा मिनटामध्ये हजर होते त्या स्ट्रोक टीममध्ये मी कन्सल्टंट न्युरोलॉजिस्ट इंटरनेशनल रिरोलॉजिस्ट न्यूरोलॉजिस्ट इंटेन्सिविस्ट आय सी यू स्टाफ ग्राउंड स्टाफ नर्सिंग स्टाफ जे स्ट्रोकची टीम आहे इन्क्लुडिंग फार्मासिस्ट जे की आपल्याला थ्रोम्बोलिसिस नावाचे जे इंजेक्शन अवेलेबल करायचं ते सुद्धा हजर होतात पेशंटची इनिशियल असेसमेंट होते एन आय स्कोरिंग होते एम आर आय अर्जंटमध्ये करावं लागतो सेवन टू नाईन मिनिटामध्ये एम आर आय करून आपण एक डिसिजन घेतो की या पेशंटला हे एक जे इंजेक्शन आहे लाईफ सेविंग इंजेक्शन त्याला थोंबोलायसिस म्हणतो आपण ते द्यायचं की ते डिसाईड होतं आणि त्या डिसाईड झाल्यानंतर आपल्या पेशंटला ते पो प्रोव्हाइड करण्यासाठी प्रोव्हाइड केल्यानंतर काही सेकंदाच पेशंटचं से इम्प्रुव्हमेंट दिसते कारण हे एक मॅजिक इंजेक्शन आहे त्यामध्ये रक्ताची जी गाठ आहे किंवा मग गुठळी झालेली आहे ती बऱ्यापैकी रप्चर होते आणि परत रक्तपुरवठा चालू होतो आणि पेशंटचा पॅरालिसिस परत नॉर्मल होतो पेशंटचा जीवही वाचतो पेशंटचा हॉस्पिटल स्टेही वाचतो आणि लाईफ लाँग जे अपंगत्व असतं सुद्धा वाचतं म्हणजे हे जे ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटरचं एक उद्दिष्ट आहे की पेशंटला लाईफ लाँग पॅरालिसिस नको राहायला त्याची पूर्ण फॅमिली त्याच्यावर डिपेंडंट असताना किंवा मग पेशंटमुळे पूर्ण फॅमिली डिस्टर्ब नको व्हायला किंवा पेशंटचा जीव नको जायला त्यासाठीच हे एक ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटर आपल्या नॉर्थ महाराष्ट्रातलं पहिलं क्वालिटी अँड अॅग्रेडेशन इन्स्टिट्यूटने ॲक्रेडेशन केलेलं पहिलं सेंटर आहे तर मी सगळ्यांना एक शेवटचा संदेश देऊ इच्छितो जेव्हा जेव्हा एक बी फास्ट हे एक लक्षणं स्ट्रोकचे दिसतील तेव्हा त्वरित हॉस्पिटलला जाणं गरजेचं आहे आणि त्याला ही थ्रोम्बोलायसिस किंवा थ्रोम्बोलाय थ्रोम्बेक्टॉमीची जी प्रोसिजर आहे ती अवेलेबल ते करणं गरजेचं आहे जेणेकरून पेशंटचा जीवच नाही पॅलिसिससुद्धा पूर्ण ना रिव्हर्स होऊ शकतो धन्यवाद यावेळी अशोका मेडिटलचे सेंटर हेड आणि त्रिपाठी मार्केटिंग हेड शिवकुमार रोहाडी डॉक्टर वृषाली पाटील यांच्यासह इतर डॉक्टर हॉस्पिटलमधील कर्मचारी उपस्थित होते एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे नवीन नाशिक